एक काळ होता जेव्हा रात्रीचा रस्ता भयावह वाटायचा, दुकानं बंद करताना धडधड वाढायची आणि सामान्य माणूस गुंडगिरी समोर हतबल वाटायचा. पण आज परिस्थिती बदलतीये. आज कायदा बोलतोय आणि गुंड शांत होत आहे. मित्र हो, भीतीची जागा आता विश्वास घेतोय. मी बोलतोय बीड जिल्ह्यातील जो क्राईम रेट आहे तो कमी होताना दिसतोय, जिल्हा शांत होताना दिसतोय. कारण काय आहे? 6 कुख्यात गुंडांवरती mcoka लागलेला आहे. तब्बल 28 गुंडांवरती एमपीडीएची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ही केवळ बातमी नाही बरं का मित्र हो, ही आहे कायद्याच्या ताकदीची जिवंत साक्ष. मित्र हो, गुन्हा कराल तर माफ नाही. नमस्कार, मी किशोर पवार. आज आपल्याशी मी चर्चा करणार आहे बीड जिल्ह्यातील क्राईम रेट कमी होताना दिसतोय. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूया आजचा हा बीड जिल्ह्यातील क्राईम रेटचा रिपोर्ट. मित्र हो, या सर्व यशामागे उभा आहे जिल्हा police दलाचा धाडसी निर्णय आणि police अधीक्षक नवनीत कावत यांचे कणखर नेतृत्व. खून, खंडणी, दहशत, धमकी, मारहाण, दरोडे ज्या टोळ्यांनी समाजाला वेठीस धरले होते त्यांच्यावरती एकामागून एक कठोर कारवाई झाल्या आहेत. कराड, गित्ते, भोसले, शिंदे, आठवले, काळे गँग आज हे नावं रस्त्यावरती नाहीत तर कारागृहात आहेत. मित्र हो, गुंड बाहेर नाहीत, कायदा सज्ज आहे. मित्र हो, mcoka म्हणजे काय बरं? संघटित गुन्हेगारी संपवण्यासाठीचा कठोर कायदा, टोळ्यांचे नेटवर्क मोडणारा कायदा, गुन्हेगारांची मुळे उपटून टाकणारा कायदा म्हणजे mcoka आहे. याच्या अंतर्गत काय होतं? विशेष न्यायालय, कठोर तपास आणि दीर्घ शिक्षा असा आहे mcoka. टोळी असेल तर mcoka निश्चितच अटळ आहे. दुसरं म्हणजे एमपीडीए म्हणजे काय? तर गुन्हा करण्याआधीच रोखणारा कायदा. वारंवार गुन्हे करणारे, समाजासाठी धोका ठरणारे, लोकांमध्ये दहशत निर्माण करणारे अशा गुन्हेगारांना थेट तुरुंगात डांबण्याची ताकद म्हणजे एमपीडीए आहे. मित्र हो, पुन्हा गुन्हा करायचा विचारही जेलमध्ये संपतो. आता आकडे काय सांगतात ते लक्षात घ्या. मित्र हो, आकडे हे खोटे बोलत नाहीत. 2020 मध्ये 53 गंभीर गुन्हे झाले, 2021 मध्ये 59 गुन्हे, 2022 मध्ये 60 गुन्हे, 2023 मध्ये 64 गुन्हे आणि 2024 मध्ये 40 आणि 2025 आतापर्यंत फक्त 33 गुन्हे झालेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, कायद्याची कडक कारवाई, अंमलबजावणी, गुन्ह्याचा उतरता आलेख आहे. सामान्य नागरिकांना दिलासा मिळतोय. आज व्यापारी निर्धास्त आहेत, महिला सुरक्षित आहेत, विद्यार्थी निश्चिंत आहेत. रात्रीचा रस्ता आता भीतीचा वाटत नाही, तो विश्वासाचा होताना दिसतोय. आणि तो विश्वास अजून यायला वेळ लागेल, पण नक्कीच हे होणार आहे. ही कारवाई म्हणजे काय बरं? केवळ शिक्षा नाही, हा इशारा आहे, हा सुधारण्याचा शेवटचा इशारा आहे. गुन्हेगारी सोडा, कामाला लागा, नाहीतर कायदा मागे हटत नाही. कायदा झुकत नाही, तो सुधारतो, नाहीतर शिक्षा देतो. जेव्हा police, प्रशासन, समाज एकत्र उभा राहतो की नाही, तेव्हा गुंडगिरी आपसुकच टिकत नाही. आज जिल्हा त्यामुळेच शांत होताना दिसतोय. उद्या तो आदर्श नक्की बनेल. कारण काय आहे तर कायदा जेव्हा मजबूत असतो की नाही, तेव्हा निश्चितच समाज सुद्धा सुरक्षित असतो. मित्र हो, तुम्हाला ही कारवाई योग्य वाटते का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एवढंच म्हणतो, गुंडगिरी संपत आहे, बीड जिल्हा शांत होतोय. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.